नमस्कार. एक काळ होता त्यावेळेला काँग्रेसचे नेते तत्कालीन अर्थमंत्री पी चिदंबरम भर संसदेत मोदीजींवर हसले होते. मोदीजींनी डिजिटल इंडियाचं स्वप्न संसदेत मांडलं होतं तेव्हा चिदंबरम म्हणाले की एका छोट्याशा खेडेगावामध्ये भाजीवाल्याला सात रुपये साठ पैशांचं पेमेंट करायचं असेल तर ते डिजिटल पेमेंट कसं होणार? लोकांकडे मोबाईल असायला हवे, इंटरनेट असायला हवं, ते क्रेडिट कार्ड स्वॅपचं मशीन असायला हवं. पण लक्षात ठेवा, जिथे काँग्रेसची विचारशक्ती संपते तिथे मोदीजींचे विचार सुरू होतात. मोदीजी कधीच हवेत बोलत नाही. ते जेव्हा एखादं स्वप्न दाखवतात तेव्हा ते पूर्ण होतंच आणि गेली दहा वर्ष आपण हे डिजिटल इंडियाचं स्वप्न जगतोय. आज भारतातला सामान्य भाजीवाला असो वा अगदी कुठल्याही आडवळणातलं गाव असो, तिथे डिजिटल पेमेंट आपल्याला होताना दिसतंय. मागील दशकात भारतीय अर्थव्यवस्थेचं अतिशय वेगाने डिजिटलायझेशन झालंय. आर्थिक विकास, रोजगार आणि शाश्वत विकासाला चालना देण्यात डिजिटल अर्थव्यवस्थेची महत्त्वाची भूमिका आहे. स्टेट ऑफ इंडियाच्या दोन हजार चौदाच्या डिजिटल अर्थव्यवस्था अहवालानुसार अर्थव्यवस्था निहाय डिजिटलायझेशनच्या बाबतीत भारत जगातील तिसऱ्या क्रमांकाचा देश आहे आणि यू पी आयचा जास्तीत जास्त वैयक्तिक स्तरावर वापर करणाऱ्या वीस देशांमध्ये भारत बाराव्या स्थानी आहे. भारताची डिजिटल अर्थव्यवस्था एकूण अर्थव्यवस्थेच्या तुलनेत जवळपास दुप्पट वेगाने वाढेल अशी अपेक्षा असून दोन हजार एकोणतीस ते दोन हजार तीसपर्यंत राष्ट्रीय उत्पन्नाच्या जवळपास एक पंचमांश योगदान येईल. याचा अर्थ सहा वर्षापेक्षा कमी कालावधीमध्ये देशातील कृषी आणि उत्पादन क्षेत्रापेक्षा डिजिटल अर्थव्यवस्थेचा वाटा मोठा असणार आहे. मोदीजी पोकळ आश्वासनं देत नाहीत, पण विरोधकांना मोदीजींची दूरदृष्टी समजण्याची कुवत मात्र नक्की नाही. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.